तीस जून शेवटची संधी, ही संधी अजिबात सोडू नका. थ्री सिक्स नाईन पोर्टल जे पाहिजे ते मागा, शंभर टक्के मिळेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हा व्हिडिओ बंद करू नका, कारण तुम्ही नशिबाच्या एका अशा वळणावर उभे आहात जिथून परतण्याचा रस्ता नाही, फक्त पुढे जाण्याची संधी आहे, एक शेवटची संधी. थ्री सिक्स नाईन पोर्टल हे नुसतं ऐकायला रहस्यमय वाटतं का? मग पुढे काय ऐकणार आहे ते जीवन बदलवणार आहे. तीस जूनपूर्वी या पोर्टलमध्ये प्रवेश केला नाही तर पुढची संधी मिळणार नाही, ती आहे तब्बल नऊ वर्षांनी. जर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांना, मित्रांना पाठवा, कारण कदाचित त्यांच्याही आयुष्यात एक अशक्य वाटणारी इच्छा पूर्ण होऊ शकते. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, मी माझं भविष्य बदलवण्यासाठी तयार आहे. थ्री सिक्स नाईन पोर्टल म्हणजे काय? कधी विचार केलाय का? नियमित संख्या, विशिष्ट तारखा आणि आपल्या कर्मांमध्ये काही संबंध असतो का? निकोला टेस्ला म्हणाला होता, जर तुम्हाला थ्री सिक्स आणि नाईनचं रहस्य समजलं तर संपूर्ण ब्रह्मांडाचा दरवाजा उघडेल. म्हणून थ्री सिक्स नाईन पोर्टल हे एक उघडलेलं दैवी द्वार आहे, जिथे तुमच्या मनातलं प्रत्येक स्वप्न, जगातल्या कोणत्याही परिस्थितीत अपूर्ण राहिलेलं ध्येय नक्की शंभर टक्के पूर्ण होऊ शकतं. थ्री सिक्स नाईन पोर्टल का इतकं शक्तिशाली आहे? थ्री म्हणजे तीन ब्रह्मा, सृष्टीचा आरंभ, सिक्स म्हणजे सहा विष्णू, पालन करणारा, आणि नऊ शिव, संहार आणि पुनर्निर्मिती. या संख्यांमध्ये लपलेलं आहे एक गूढ, जे विज्ञान, अध्यात्म, संकल्पशक्ती आणि विशिष्ट दिवसांचा अद्भुत संगम आहे. तीस जून दोन हजार पंचवीस हा दिवस ही एक अलौकिक शक्ती असलेली वेळ आहे, जिथे या तीन संख्यांची कुंडली आकाशात जुळते, शक्तींचं दार उघडतं आणि तुम्ही तुमचं भविष्य बदलू शकता. या three six पोर थ्री सिक्स नाईन पोर्टलचा फायदा कोणाला होतो? ज्यांची प्रचंड मेहनत असूनही यश मिळत नाही, ज्यांनी खूप वेळा प्रार्थना केली पण उत्तर मिळालं नाही, ज्यांना धन, प्रेम, करिअर किंवा आरोग्य यांमध्ये अडचणी आहेत, ज्यांच्या इच्छा इतक्या मोठ्या आहेत की त्या शक्यच वाटत नाहीत. हे पोर्टल त्यांच्यासाठी आहे ज्यांचं मन शुद्ध आहे आणि ज्यांचं ध्येय स्पष्ट आहे. थ्री सिक्स नाईन पोर्टल activate कसं करायचं? स्टेप वन, पहिला भाग, तीन वेळा सकाळी तुमची इच्छा लिहा. उदाहरणार्थ, मी आता श्रीमंत आहे, माझं लग्न यशस्वी होतंय, माझा व्यवसाय प्रगती करतोय. स्टेप टू म्हणजे भाग दुसरा, सहा वेळा दुपारी मनातल्या मनात तीच इच्छा म्हणा. मन शांत करून गाढ श्रद्धेने ते वाक्य सहा वेळा म्हणायचं आहे. स्टेप थ्री म्हणजे भाग तिसरा, नऊ वेळा रात्री झोपण्याआधी तीच इच्छा पुन्हा नऊ वेळा लिहा. ध्यान लावून तीच इच्छा नऊ वेळा लिहा. यामागे विज्ञान आहे. तुमचं मन, सबकॉन्शियस माइंड रात्रीच्या वेळी सर्वात जास्त सक्रिय असतं. ती इच्छाच तुमच्या भविष्याचं बीज बनतं. थ्री सिक्स नाईन का फक्त तीस जूनपर्यंतच आहे? कारण तीस जूनला एक विशेष खगोलशास्त्रीय योग घडतोय, जिथे थ्री सिक्स नाईन या संख्यांचा एनर्जी लाईन एकमेकांशी संलग्न होतात. या दिवशी केलेली इच्छा ब्रह्मांडात रेकॉर्ड होते आणि त्या दिवशी त्या दिशेने शक्ती काम करायला सुरुवात करते. त्यानंतर हे पोर्टल परत नऊ वर्षांनी तीस जून दोन हजार चौतीसला उघडणार आहे. थ्री सिक्स नाईनचा इतिहास आणि भारतातले पुरावे. आमच्या वेदातूनही याचा उल्लेख आहे. ऋग्वेदात तीन सहा नऊ म्हणजे थ्री सिक्स नाईन या संख्यांशी संबंधित स्वरांचा प्रयोग आहे. श्रीकृष्णाचं जन्माष्टमीला जन्म म्हणजे आठव्या दिवशी, पण त्याची शक्ती नवव्या दिवशी जागृत होते. नवरात्र हे नऊ दिवसांचं सण म्हणजे देवीची नऊ रूपं, इच्छा पूर्ण करणारी ऊर्जा असते. ही संख्या फक्त गणित नाही, ही एक शक्ती आहे. थ्री सिक्स नाईन पोर्टल वापरताना या पाच गोष्टी नक्की लक्षात ठेवा. इच्छा स्पष्ट आणि सकारात्मक लिहा. माझं कर्ज मिटलं ऐवजी मी आता आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे. मनात थोडीही शंका नको, विश्वास ठेवा. आणि हे कोणालाही सांगू नका. ही प्रक्रिया गुप्त ठेवा. बहात्तर तासानंतर संकेत दिसायला लागतील. अचानक नशीब बदलू लागेल. दररोज ठराविक वेळी ही प्रक्रिया करा. श्रद्धा, संयम आणि सातत्य ठेवा. खास थ्री सिक्स नाईन त्याचा ध्यान मंत्र काय? तर या मंत्राचा जप करा. ओम त्रैलोक्य विजयी त्रिनेत्राय नमः. हा मंत्र तीन वेळा सकाळी, सहा वेळा दुपारी, नऊ वेळा रात्री जपा. हे पोर्टल ॲक्टिवेट करण्यात मदत होईल. तीस जूनपूर्वी ही कृती आवर्जून करा. एक लाल धागा घ्या, त्यात तीन सहा नऊ म्हणजे थ्री सिक्स नाईन वेळा गाठी मारा. ते धागा म्हणजे तो धागा तुम्ही जेव्हा इच्छा लिहाल तेव्हा बोटात बांधा. तीस जून रोजी सूर्यास्ताच्या वेळेस तीन वेळा मी आता यशस्वी आहे असं मोठ्याने म्हणा. तो धागा घरात ठेवून द्या, जेथे इतर कोणीही पाहणार नाही. जर हे चुकलं तर काय होईल? हो, ही संधी फक्त एकदाच येते. जर तुम्ही ती गमावली तर पुढील नऊ वर्ष तीच संधी, तीच ऊर्जा तुम्हाला मिळणार नाही. कदाचित नशिबात ते यश मिळालं असतं, पण उंबरठ्यावरच थांबलं असं होईल. प्रत्येक माणसाच्या जीवनात एक क्षण असा येतो जिथे त्याला आपल्या विचारांमध्ये किंवा ब्रह्मांडात एक निवड करावी लागते. आज तीच वेळ आहे. तीस जून शेवटची संधी, थ्री सिक्स नाईन पोर्टल, तुमचं भविष्य उघडणारी किल्ली. जर ही माहिती तुम्हाला पटली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांना, मित्रांना पाठवा, कारण कदाचित त्यांच्याही आयुष्यात एक अशक्य वाटणारी इच्छा पूर्ण होऊ शकते. कमेंटमध्ये नक्की लिहा, मी माझं भविष्य बदलण्यासाठी तयार आहे. तुम्ही तयार आहात का? तर आजच थ्री सिक्स नाईन ॲक्टिवेट करा, कारण ही वेळ परत येणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.